सर्वोत्तम कोणतं धान्य डायबिटीजवाल्यांसाठी असं विचारलं तर सगळ्यांचं उत्तर वेगळं येते, पण सायन्स सांगतं वेगळी गोष्ट. भात, राईस, ग्लायसेमिक इंडेक्स 80 ते 90, म्हणजे ब्लड शुगर झपाट्याने वाढवतो. फायबर कमी, म्हणून मर्यादित प्रमाण ठेवा. गहू, व्हीट, GI सुमारे 70. यात ग्लुटेन आणि स्टार्च दोन्ही जास्त, म्हणून शुगर पटकन वाढवतो आणि शरीर हेवी वाटते. नाचणी, रागी, GI सुमारे 60. कॅल्शियम आणि प्रोटीन चांगले, पण कार्ब जास्त. थोडी चालते, पण जास्त घेतली तर शुगर वाढतो. बाजरी, GI सुमारे 55. मॅग्नेशियम, फायबर आणि मिनरल्स भरपूर. इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी सुधारते. चांगला पर्याय. आणि ज्वारी, GI सगळ्यात कमी, सुमारे 50. हाय फायबर, ग्लुटन फ्री आणि हळू डायजेस्ट, म्हणून शुगर स्टेडी आणि एनर्जी कॉन्स्टंट. निष्कर्ष: डायबिटीजवाल्यांसाठी सर्वात उत्तम ज्वारीची भाकरी. लय भारी पर्याय आहे. टेस्ट पण मस्त आणि हेल्थ फायदेशीर दोन्ही. अशाच सायन्स बॅक्ड हेल्थ टिप्ससाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तुमचं आरोग्य तुमच्या हातात.